ची मोठी बातमी समोर आली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवर हल्ला झालाय. राजूरहून प्रचार संपल्यानंतर घरी जात असताना रात्री पावणे बारा वाजल्याच्या सुमारास चितळवेढे घाटात उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवर हल्ला झाला आहे. दोन अज्ञात व्यक्तींनी उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीच्या काचेवर दगडफेक करून हा भ्याड हल्ला केलाय. या हल्ल्यात गाडीची काच फुटली असून वंचितच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते या थोडक्यात बचावल्या आहेत. हल्लेखोर दुचाकीवर आले होते आणि हल्लेखोरांनी तोंडाला रुमाल बांधला होता अशी माहिती समजत आहे. घटनेची माहिती समजताच राजूर पोलीस आणि वंचितचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं चितळवेढे गावात जमा झाले असून हल्लेखोरांवर तक्रार दाखल करण्यात येणार आहे. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Chitalwade, Ahmednagar.
काय नेमकी काय किती वाजता ही घटना घडली आणि काय सांगाल?
अ, नेमकी वेळ मला आठवणार नाही, पण साधारण एक दीड तासाआधी अ, आमचा सगळा दौरा संपला. साधारण एक अकरा सव्वा अकराच्या आसपास आम्ही सगळे चिचोंडी गावावरून निघालो. शेवटचा जो एक बैठक होती ती घेतली आणि इथे अ, राजूरच्या पुढे अ, एक हॉटेल आहे, तिथे आम्ही जेवायला थांबलो. अ, सगळ्यांची ऑर्डर दिली जेवणाची आणि मी आणि आणखीन एक सहकार्याची गाडी आम्ही पुढे संगमनेरला लवकर जायला निघालो, कारण उद्या सकाळी माझा साडेसात वाजता कोपरगावचा दौरा होता. अ, मधला रस्ता बंद असल्यामुळे चिच अ, इकडचा चितळवेढ्याचा रस्ता आम्ही घेतला आणि थोडंसं पुढे आल्यावरती एकदम काचेवरती काहीतरी आपटलं. तेव्हा मी फोनवर बोलत होते, तेव्हा माझं लक्ष नव्हतं की नेमकं आजूबाजूला काय चाललंय. एकदम ते येऊन आपटलं आणि ते काचा आणि जे सगळं अ, त्याचं दगडाचं पावडर जे होतं ते सगळं तोंडात आणि डोळ्यात गेलं. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही आहे, पण गाडीला मात्र सगळं डॅमेज झालेलं आहे आणि सगळ्या काचा गाडीच्या फुटलेल्या आहेत पुढच्या ह्याच्या.
ही असं ह्या घटना अशा का घडतात नेमकी नेमकी काय सांगाल याबाबत?
मला खरंच माहिती नाही, कारण मी तिथून फक्त प्रचार करून निघाले होते. माझं काही कोणाशी तसं पर्सनल वैर किंवा असं काही नाही आहे. आम्ही प्रचार करून निघालो आणि अशी घटना घडली ती अतिशय निषेधार्ह आहे, एवढंच मी म्हणू म्हणू शकते.
याबाबत काही गुन्हा वगैरे दाखल करणार आहे तुम्ही आता?
थोडंसं सावरायला वेळ लागतोय, कारण अं, दुसरा आयुष्यातला असा एक ॲक्सिडेंट आहे. पण एफ आय आर नोंद करायला आम्ही आता पोलीस स्टेशनला जाणार आहोत.
अ, कार्यकर्त्यांना जी माहिती कळाली, सगळी लोक आता चितळवेढे गावामध्ये जमतायत, तुम्ही त्यांना काय आवाहन कराल आता?
नाही, मी सगळ्यांना फोन करून सांगितलंय, सगळीकडून फोन येतात की आम्ही येतोय, पण मी त्यांना हीच रिक्वेस्ट केली की इथे येऊ नका. मी सकाळी तिथे कोपरगावला जाणारच आहे, तिथे आपण भेटू शकतो. इथे जे हे दोनशे तीनशे कार्यकर्ते जमलेले आहेत, मी त्यांनाही हेच आवाहन करत आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जा. जे काही पोलिसांचं आप- आपल्याला मदत मिळते त्याच्यानुसार आपण पुढे एफ आय आर करत आहोत आणि मी सुखरूप आहे, मग त्याची काळजी करू
म्हणजे तुम्हाला काही दुखापत झालेली नाही?
नाही. काचा सगळीकडे उडाल्या अंगावर आणि अ, डोळ्यात, डोळा वाचला खरं तर, नाही तर ते डोळ्यामध्ये गेलं असतं तर अडचण झाली असती. पण मी ठीक आहे, मला काही झालेलं नाही.